SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलावरून ऑइल वाहून नेणारा टँकर रविवारी थेट रस्त्यावर कोसळला. या भीषण अपघातात चालकाचा मृत्यू झालाय. सुदैवाने टँकर कोसळला तेव्हा खाली रस्त्यावर अन्य वाहन अथवा नागरिक नसल्याने मोठा अनर्थ टळला. या भीषण अपघाताचा व्हिडिओही समोर आलाय. रविवारी संध्याकाळी 5च्या सुमारास मुंबईहून गुजरातच्या दिशेने निघालेला टँकर मस्तान नाका उड्डाणपुलावर अनियंत्रित होऊन आधी कठड्याला धडकला आणि नंतर थेट 15 ते 20 फूट खाली रस्त्यावर कोसळला. लगेचच टँकरला आग लागली. त्यानंतर रस्त्यावर काहीसा गोंधळ उडाला आणि लोक घाबरून पळू लागले. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तातडीने ग्रामस्थांच्या मदतीने केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला मनोर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. तथापि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान अपघातानंतर टँकरमधून तेलाची गळती सुरू झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. खबरदारी म्हणून पोलिसांनी परिसर निर्मनुष्य केला आणि वाहतूकही बंद केली होती. मात्र तेल ज्वलनशील नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर टँकर बाजूला करून वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.